नमस्कार, मी राजेंद्र बनकर, OS news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शिर्डी शहराचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, सौ सुमित्राताई कोते यांच्या माध्यमातून गेल्या तेवीस वर्षापासून सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याची परंपरा सुरू झाली. आज तागायत ही परंपरा सुरूच असून हे चोवीसाव्या वर्षामध्ये सर्वधर्मीय विवाह सोहळ्याचं पदार्पण झालंय. आपण पाहू शकतो, आज मांडव डहाळ्याचं जेवण आहे. सुमारे चार ते पाच हजार नागरिकांनी, यात वऱ्हाडी मंडळी असेल, नातेवाईक असेल, शिर्डी ग्रामस्थ असेल, सर्व पक्षीय राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, शैक्षणिक संस्थेतील मान्यवर हे सर्व असतील, सर्वांची उपस्थिती पाहावयास मिळते. त्या मांडवडहाळे जेवणामध्ये विशेष म्हणजे हापूस आणि केशर आंबा, तसेच भजे असतील, पुरणपोळी असेल, कुरडई असेल आणि जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम असेल, असे विविध पदार्थ ठेवले जातात. त्यामुळे जेवणाला पण शिर्डीसह पंचक्रोशीत एक विशेष महत्त्व आहे आणि मोठ्या आस्थेने सर्व नागरिक असतील, लग्नाच्या अगोदर एक दिवस या मांडवडहाळे जेवणाचा आनंद घेत असतात. आपण विचारूया, ताई दिसताय, ताईकून ताई त्यांची उपस्थिती लाभलेली आहे, काय आनंद होतो या कार्यक्रमात सहभागी होऊन? ताई कुठून आलात आणि
मी शिर्डीतलीच आहे.
काय आनंद वाटतोय तुम्हाला? उपस्थिती, काही नातेवाईकांचं लग्न आहे का?
हो, मित्र, माझे मिस्टरांचे मित्र आहे, त्यांच्या कॉन्टॅक्ट मधून आलोय आम्ही आणि हे बघण्याचा जास्त आनंद आहे. काहीतरी बघायला मिळतंय, काहीतरी वेगळं आहे इथं.
कसं नियोजन वाटलंय?
एकदम छान, स्वयंपाक पण छान आहे.
शेकडो वऱ्हाडी मंडळ, हजारो नागरिक यांच्या उपस्थितीत आज सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होत असतो. आपल्या सोबत आहे कैलास बापू यांच्या कुटुंबातील सचिन भाऊ कोते, माजी उपनगराध्यक्ष, त्यांच्याकडून जाणून घेऊया आज एक दिवस अगोदर म्हणजे मांडव डाळ्याचा कार्यक्रम. काय सांगाल भाऊ, आज चार ते पाच हजार लोकांनी अन्नदानाचा लाभ घेतला.
प्रत्येक सामुदायिक विवाहाचं जेव्हा नियोजन असतं तर चोवीस वर्षाचं हे नियोजन होतं आणि प्रत्येक वेळेस जेव्हा आपला सामुदायिक विवाह असतो त्याच्या आदल्या दिवशी मांडव डहाळ्याचा आपण कार्यक्रम म्हणजे थोडक्यात श्रम परिहार असेल, शिर्डी व परिसरातील नागरिक असतील, अधिकारी असतील, बापूंचा मित्र परिवार असेल, विविध संघटना असतील, हे सर्व पदाधिकारी येऊन चर्चा करतात की उद्याचं नियोजन कसं राहणार, कसं राहणार, काय करायचं आणि त्या हिशोबाने सगळ्यांचा एकोपाने सर्वजण येऊन याचा जेवणा जेवणाचा आनंद घेतात आणि त्या निमित्ताने ज्या सामुदायिक विवाहामध्ये काही अडचण असेल, काही असेल तर त्याची पण चर्चा करता येते. तर प्रत्येकाची शैली वेगळी असते आणि काहींनी काहींचं भाषण ऐकण्यासाठी काही लोक आलेले असतात. ही फटकेबाजी चालूच राहते, हे सर्व सर्व क्षेत्रामध्ये चालू राहते. आता हा निमित्त झाला मांडवाचा कार्यक्रम, त्या निमित्ताने थोडेफार अ, जे हवेदावे असतील हे असतील त्या निमित्ताने बाहेर पडतात आणि कोणाचं काही रुसवा फुगवी असेल ते थोडी बाहेर निघते. सर्वात महत्वाचं बापूंनी अ, जे विवाह सोहळ्याचं जे आयोजन चोवीस वर्षापासून केलेलं आहे, तर चोवीस वर्षापासून सर्व धर्मीय स- अ, विवाहामध्ये सर्व पक्षी असतील सर्वांना एकोपाने सर्वांना बोलून सगळे हवेदावे असतील त्यांचे द्वेष सोडून सर्वांना बोलावलं जातं, त्यांना मान सन्मान दिलेला जातो. त्यामुळेच सर्व एकोपाने इथे या व्यासपीठावर दिसतात आपल्याला सर्व. मी सर्वप्रथम अ, सर्वांना सर्वधर्मिक अ, विवाह सोहळा जो चोवीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे आणि उद्या पण साधारणतः एक्केचाळीस लग्न होणार आहे, तर सर्व शिर्डी ग्रामस्थ परिसरातील अ, सर्व अ, नागरिकांनी, बापूंच्या मित्रपरिवारांनी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे. कारण प्रत्येक तेवीस वर्ष आपण उपस्थित अ, राहिला आहात तर उद्या पण आपण उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
खूप खूप आनंद होतो. या सामुदायिक विवाह सोहळ्याचं हे चोवीसावं वर्ष आहे. आतापर्यंत चोवीस ते चोवीसशे ते पंचवीसशे लोकांचं सामुदायिक विवाह सोहळ्यात लग्न लागलेले आहे. आणि सर्वात आनंदाची बाब अशी का दोन हजार एकला विवाह सोहळा चालू झाला आणि पहिल्या वर्षी ज्यांचं या सामुदायिकमध्ये लग्न लागलं त्यांच्याच मुलांचे लग्न ह्या वर्षी सामुदायिक विवाह सोहळ्यात होतात, त्याचा खूप खूप आनंद आहे. दुसरी गोष्ट, आज कमीत कमी चार ते पाच हजार लोकांनी मांडवडाळ्याच्या जेवणाचा आनंद घेतला. हापूस आंब्याचा आमरस होता, आमटी, भात, भजे, कुरडई एक आणि आईस्क्रीम, सर्व सर्वांनी मनमुराद जेवण करून आणि याचे सगळं श्रेय कैलास बापू कोते आणि सुमित्रा काकी कोते यांना जातं. आणि बापूंचे हे कार्य अविरतपणे चोवीस वर्ष झालेले असं अखंड चालू आहे. आणि साईबाबांच्या चरणी अशी प्रार्थना करतो की बापूंनी अजून याचे एक्कावन्नवे वर्ष साजरं करावं अशी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आनंद असा आहे की हे सामुदायिक विवाहाचं जे कार्य आहे हे आपल्या घरचं कार्य आहे असं समजून बापूंचे सगळे सहकारी आणि गावातील ग्रामस्थ हे सगळे हिरिरीने भाग घेऊन या कामात बापूंना मदत करतात आणि हा मदत करण्याचा पण एक वेगळा आनंद मिळतो.
वाटतो वाटतो की जणू काही आमचं घरचंच लग्न आहे, आमच्या मुलीचं लग्न आहे, बहिणीचं लग्न आहे, आमच्या घरातलं लग्न आहे असं वाटतं. कारण की स्वतः आदरणीय सन्माननीय आपले शिर्डीचे भाग्यविधाते आदरणीय कैलास बापू कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा विवाह सोहळा चालू असतो. हा विवाह सोहळ्याचे आता सध्या हे वर्ष चोवीसावं वर्ष आहे. तर आता ह्या विवाह सोहळ्याचं सांगायचं एक आनंद असा वाटतो की पहिल्या वर्षी ज्या मुलीचं लग्न झालं या विवाह सोहळ्यामध्ये, तिच्या मुलीचं लग्न परत ह्याच विवाह सोहळ्यात परत आम्हाला जे भाग्य मिळालं परत करायचं, जी सेवा मिळाली आम्हाला, हे मार्गदर्शन खाली सगळं आम्ही बापूंच्या मार्गदर्शनाखाली हे करत असतो. याच्यात आनंद इतका होतो की जणू काही आमचं घरचंच लग्न आहे.
बँड बाजा, ढोल ताशा, नाचणं गाणं, परत त्याच्यानंतर हे मांडव डाळाचे जेवण, आमरस पोळी, इतका आनंद वाटतो जणू काही घरचंच लग्न आहे, आमच्या भावाचं लग्न आहे, आमच्या बहिणीचं लग्न आहे असं आम्हाला वाटतं. आणि हे प्रत्येकाचंच लग्न आहे, त्याच्यामुळे याच्यावर टपायचं त्याच्यावर टपायचं असं काही नसतं. ज्याच्या हातात जे काम मिळेल, ज्याला कोणतंही काम मिळेल, ते झाडण्यापासून असू, पत्रवाळ्या उचलण्यापासून असू, किंवा वाढण्यापासून असू, किंवा मंडपात नवरी नवरदेव नेण्यापासून, सजवायपासून, पूर्ण नाचण्यापर्यंत, बँड बाजापर्यंत पूर्ण काम हे मुलं स्व स्वतःच्या यानं करतात. इथं कोणाचा दबाव नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. मुलं उत्सुकपणे करतात हे. आणि जेणेकरून हे घरचंच आहे ना, असं आहे. बापू हे आम्हाला घरच्या माणसावानी सांभाळतात. आम्ही बापूंचेच एक हे असे असं शिकवण आहे आम्हाला. इथं बाबांची श्रद्धा आणि सबुरीची शिकवण आहे इथं. तर ज्या विवाह सोहळ्यात साक्षात साईबाबा सुद्धा अवतरेला असतात असं आहे. इतका समुदाय, इतकी गर्दी, पण कोण उपाशी जात नाही, उपाशी पोटी कोणीच जात नाही इथं.
त्यामध्ये साई सिद्धी रिक्षा संघटना सतर्कतेने भाग घेत आहे. वाढण्याचं काम असो किंवा होम हवन असो, यासाठी प्रत्येक वेळेस सहकार्य करत असतात. गावकरी सहकार्य करत असतात, त्यांचे सहकारी बापूंचे पण सहकारी सहकार्य करत असतात.
आमचं घरचं लग्न आहे म्हणून समजून आम्ही काम करतो. आम्हाला खूप या गोष्टीचा आनंद वाटतो.